गावाचं नाव आहे शिरोली, शिरोली, शिरोली. सत्यशील दादा शेरकर यांचं गाव दादा शिरोली. आणि त्या गावातली महिला आज लाभार्थी. तुम्ही लावलेल्या ज्या लकी ड्रॉच्या निमित्तानं शिरोली गावातल्या महिलेला एल ई डी टीव्ही. महिलेचं नाव आहे सविताताई. आहे का कुणी सविताताई शिरोली गाव? ताई आडनाव काय? थांबा, आडनाव काय? या आडनाव सांगतो, थांबा ताई, आडनाव सांगतो. आडनाव आहे सविताताई गाडेकर. अरे सविताताई गाडेकर, गाव शिरोली, शिरोली, शिरोली. आहेत का? लावा ताकद. L E D T V.
पुढे या, पुढे.
नाही नाही नाही, ते नाही म्हणतात ना.
सविताताई गणेश गाडेकर.
उभे राहा, उभे.
मधलं नाव घेतलं आता, गणेश गाडेकर.
या पुढे या,
या, लावा ताकद. या वरती.
कुपन घेऊन या, कुपन कुपन घेऊन या.
कुपन घेऊन या, लावा ताकद. L E D T V. या, दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हा जरा. नशिबाचा भाग आहे. लागल त्याला लागल. टाळ्या वाजवा. अरे टाळ्या, एक नंबर. लावा ताकद.
धन्यवाद निलेश भाऊ.
जय हरी.
यानंतर पुढील बक्षीस आहे सोफा सेट. त्यापूर्वी या ठिकाणी आदिती तांबोळी या ठिकाणी मंचावर यायचंय. प्रथमतः या ठिकाणी ताईंचं बक्षीस वाटप होईल.
नमस्कार मंडळी.
आणि या ठिकाणी दादा ताई आपल्याला विनंती आहे, दादांनी आपल्यासाठी या ठिकाणी सुंदररित्या हा कार्यक्रम आयोजन केला, आपल्याला कसं वाटलं आणि दादांना पुढील भावी वाटचालीसाठी आपण शुभेच्छा व्यक्त करायच्या, ताई आपल्याला विनंती आहे.
मी तर करणारच आहे, कारण माझा एक अनुभव आहे, तो मी आता सर्वांपुढे मांडणार आहे दादांच्या बद्दलचा. दादा विसरले असतील, चार वर्षापूर्वी मी आमदार असताना दादांकडे गेले होते. माझा भाऊ व्यसनामुळे खूप जास्त प्रमाणात त्याच्या मेंटली म्हणजे प्रॉब्लेम झालेला त्याला, आणि त्याला फर्स्ट टाइम म्हणजे मला सरकार सरकारी दवाखान्यात ॲडमिट न करता खाजगी दवाखान्यात त्याला उपचार द्यायचे होते. म्हणजे तशी माझी इच्छा होती, सरकारमध्ये व्यवस्थित लक्ष देत नाहीत म्हणून. तर नारायणगावचे गाडगे डॉक्टर मनोज्ञ हॉस्पिटल या ठिकाणी मी त्याला पंधरा दिवसासाठी ॲडमिट करण्यासाठी गेले, पण त्यांनी मला खूप मोठा असा खर्च सांगितला होता जो माझ्या परिस्थितीच्या पलीकडे. माझी परिस्थिती नाजूक, माझ्या आईवडिलांची परिस्थिती नाजूकच होती आणि ते खर्च करू शकत नव्हते अजिबात. मग मी एका सकाळीच गेले दादांकडे. दादा नाश्ता करत होते.
आणि आम्हालाही चहा मागवला. तर मी दादांना माझी समस्या सांगितल्याबरोबर त्यांनी माझ्या समोरच लगेच दवाखान्यामध्ये फोन लावला आणि त्यांना सांगितलं की या ताईंचा जो पेशंट येणार आहे त्याच्याकडून एकही रुपया घ्यायचा नाही.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
दादा, त्याबद्दल मला आत्ता ती संधी मिळाली आहे या लकी ड्रॉच्या निमित्ताने. त्यानंतर पुन्हा आपली भेट झालेली नाही, पण मी खूप खूप अभिनंदन तुमचं करते, आभार मानते. आणि हो, त्यासाठीही शुभेच्छा आहेत माझ्याकडून, मनापासून शुभेच्छा आहेत दादांसाठी. म्हणजे पुढं भविष्यात माझा भाऊ सुद्धा आला नाही ती गोष्ट वेगळी, पण दादांनी त्यावेळी मला मदत केली आणि खरंच त्या डॉक्टरांनी माझ्याकडून मेडिकलचं बिल मला द्यावं लागलं, पण दवाखान्याचा एकही रुपया डॉक्टरांनी माझ्याकडून त्याला सोडवताना घेतलेला नाही. धन्यवाद दादा.
धन्यवाद ताई. या ठिकाणी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया या ठिकाणी दादांबद्दल आपण व्यक्त केल्या, आपल्या मनापासून आभार. आणि या सगळ्या या ठिकाणी महिला वर्गाला विनंती आहे, दादांचं सांगणं असते कुठल्याही दवाखान्यामध्ये जात असताना दादांसारख्यांना तुम्ही फोन केला तर दादा असं असं झालंय, परिस्थिती आमची थोडी नाजूक आहे, तर दादा त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतात आणि पैसे उपलब्ध करून देतात. आणि म्हणून दादांच्या वतीने आपल्याला विनंती आहे, कोणत्याही रात्री अपरात्री अडचण आली तर आपण एक दादांना फोन करायचा आहे, आपली अडचण त्या ठिकाणी जागच्या जागी सोडवली जाईल. ताईंचा या ठिकाणी अनुभव आहे. धन्यवाद निलेश भाऊ,
म्हणतात ना, नेकी करा और दर्या में डाल, चांगलं काम करा आणि सोडून द्या. आज ताईंच्या या ठिकाणी बोलण्यातून अनुभव आला का शरददादांनी अशी अनेक खूप चांगली कामं केली आहेत की आठवणीत त्यांच्या स्वतःच्या नाहीये. चांगली कामं केली आणि सोडून दिली. कधी म्हणले नाही का मी हे केलंय, मी तुझ्यासाठी ते केलंय. आज त्या माता माऊलीने सांगितलं का तिच्यासाठी काय केलंय हे दादांच्या लक्षातही नव्हतं. अशी अनेक खूप चांगली कामं दादांनी समाजात केली. ती कामं करत असताना वहिनींची खरी साथ, ती माता माऊली बिचारी मुंबईमध्ये राहून समाजकार्यासाठी दादांना जुन्नर तालुक्यात जो दादा स्वतःच्या पोटाला कधी खात नव्हता, सकाळी सातला घर सोडलं तर रातच्या दोनला दादा घरी जातात. ही परिस्थिती खऱ्या अर्थाने आता त्या माऊलींनी सांगितली. अशा अनेक मदती दादा तुमच्या माध्यमातून झाल्या. धन्यवाद पुन्हा एकदा आपल्याला. घ्या चालू.
धन्यवाद. कार्यक्रमाच्या निमित्तानं.